शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणलं होतं, म्हणूनच ते म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मंडळी, पुण्याच्या मधोमध असं एक म्युझियम, असं एक संग्रहालय आहे की जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील हजारो गोष्टी, हजारो वस्तू आजही त्याच स्वरूपात जतन करून ठेवल्या आहेत. नमस्कार, मी विश्वजित आणि तुम्ही पाहताय news uncut. Doctor Babasaheb Ambedkar संग्रहालय सिम्बॉयसिस या संस्थेच्या माध्यमातून स्थापन केलेल्या या संग्रहालयाच्या माध्यमातून आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास जवळून अनुभवणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संपूर्ण जीवन प्रवास उलगडवणारं ठिकाण म्हणजेच पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय. त्याचं झालं असं की माईसाहेब आंबेडकर म्हणजेच बाबासाहेबांच्या पत्नी यांच्याकडं बाबासाहेबांच्या अनेक वस्तूंचा संग्रह होता आणि या वस्तू समाजाला पाहता याव्यात, त्यातून त्यांना प्रेरणा घेता यावी यासाठी त्यांनी या सर्व वस्तू सिम्बायोसिस या संस्थेला उदार हस्ते दान केल्या. आणि मग सिम्बायोसिसचे अध्यक्ष डॉक्टर SB Mujumdar यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला. 14 एप्रिल 1989ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री शरद पवार यांच्या हस्ते या स्मारकाची पायाभरणी करण्यात आली. 26 नोव्हेंबर 1996 रोजी तत्कालीन उपराष्ट्रपती श्री के. आर. नारायणन यांच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन झालं आणि नंतर बाबासाहेबांनी ज्या शिक्षणाचं महत्त्व आयुष्यभर लोकांना पटवून सांगितलं तोच विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी 21 नोव्हेंबर 2015 रोजी तत्कालीन राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते एका भव्य ग्रंथालयाची देखील स्थापना करण्यात आली. संग्रहालयात प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक वर्तुळाकार फोटो गॅलरी दिसून येते. यात आंबेडकरांच्या आयुष्यातील विविध क्षण, विविध घटना फोटो स्वरूपात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. 1927 पासून ते 6 डिसेंबर 1956 म्हणजेच त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंतची अनेक दुर्मिळ छायाचित्र येथे आहेत. आणि या संग्रहालयात आता आपण पाहू शकतो की माझ्या मते हा आंबेडकरांचा रेकॉर्ड आहे शाळेतलं, की जिथं बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मतारीख आपल्याला दिसून येते. त्यांचं नाव देखील आहे भिवा रामजी आंबेडकर. हे पाहू शकता तुम्ही, 14 एप्रिल 1891. हे जे संग्रहालय इथे फोटो फ्रेम केलेले आहेत, ज्यात आंबेडकरांच्या आयुष्यातील वेगवेगळे क्षण, वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घटना इथं फोटो स्वरूपात मांडलेल्या आहेत. ते शाळेचे काही प्रमाणपत्र दिसतात आहेत, आंबेडकरांचे काही आपण म्हणू शकतो की दाखले असतील किंवा शाळेतील डिग्रीज वगैरे या गोष्टी आहेत. हा इथे दिसतोय हा मूकनायकचा अंक आहे. 1920 सालचा हा अंक दिसतोय, आंबेडकर यांनी लिहिला आहे. आणि या अंकात शाहू छत्रपती म्हणजे करवीरचे जे आपले राजे आहेत, राजर्षी शाहू महाराज, यांना हे पत्र लिहिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे पत्र देखील इथं आहे. महाडचा 14 तळ्याचा सत्याग्रह असेल याविषयीचे बहिष्कृत भारत याचा अंक देखील इथं आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी या संग्रहालयात आपण पाहतोय की काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल किंवा पहिली गोलमेज परिषद, दुसरी गोलमेज परिषद, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या बाबासाहेबांच्या आयुष्यात घडलेल्या आहेत त्याविषयी इथं फोटो स्वरूपात माहिती उपलब्ध आहे. हे बाबासाहेबांचं हस्ताक्षर आपण बघू शकतो, इंग्रजीतलं हस्ताक्षर हे इथं आपल्याला दिसून येईल. त्यासोबतच इथं हे जे आपण खाली पाहतोय हा त्यांचा चष्मा दिसतोय.
आणि याची जी फ्रेम आहे, या चष्म्याचं वैशिष्ट्य हेच आहे की या चष्म्याची फ्रेम ही चांदीची आहे. चांदीच्या फ्रेमचा चष्मा आपण पाहू शकतो इथं. त्यासोबतच इंकपॉट, जी शाईची दौत, ही देखील ही चांदीची आहे. ज्या वेगवेगळ्या घटना आहेत, पुणे करार आहे किंवा पहिली गोलमेज परिषद असेल, दुसरी गोलमेज परिषद, अशा बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या घटना, गोष्टी या ठिकाणी चित्रस्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्यात. बाबासाहेब वापरत असलेले फ्लॉवर पॉट, फुलदाणी आपण इथं पाहू शकतो. संविधानाचे मसुदा ज्यावेळेस तयार झाला तर हा तोच क्षण आहे की बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा मसुदा तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द करताना. बाबासाहेबांच्या आयुष्यातील जी घरगुती वापरातील भांडी देखील आहेत, इथं काही काटे चमचे आहेत किंवा इतर भांडी आपण पाहतो. कोलंबिया विद्यापीठाची डॉक्टर बाबासाहेब यांना कोलंबिया विद्यापीठाची डिग्री मिळाली होती, डॉक्टर ऑफ लॉज. ही पदवी प्रदान समारंभ हा इथं चित्र याचा आपण पाहू शकतो, हा फोटो. नागपूर येथील दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर केलं होतं, तर याविषयीची माहिती इथं आपल्याला दिली. विजयादशमीच्या दिवशी हा आपण फोटो पाहतो. विजयादशमीच्या दिवशी हा धर्मांतराचा सोहळा नागपूर येथील दीक्षाभूमीवर पार पडला.
मंगेश पाडगावकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक आणि संग्रहालयाविषयी आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि संग्रहालय पाहिलं म्हणण्यापेक्षा एक चैतन्यशील इतिहास काही वेळ मी जगलो असेच म्हटलं पाहिजे. इथून जाताना बाबासाहेबांनी पेटवलेली चैतन्याची ज्योत मी माझ्या मनात घेऊन जातोय. जय भीम जय भीम दलितांच्या नाथा, माणुसकीच्या देवा तू आमुचा त्राता, रूढीची राक्षसीन घालीतसे धाक, तूच दिली दलितांना लढण्याची हाक, समतेच्या धर्माचा तू नवा उद्गाता, जय भीम जय भीम दलितांच्या नाथा. मंगेश पाडगावकरांनी 2008 साली जेव्हा या संग्रहालयाला भेट दिली त्याविषयी काढलेले हे उद्गार. माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या जीवनातील कित्येक वस्तू सिम्बायोसिस या संस्थेला सुपूर्द केल्या, ज्यात बाबासाहेबांनी वापरलेली विविध भांडी, विविध वस्तू, विविध पुस्तकं, विविध कपडे यांच्यासोबतच बाबासाहेबांनी संविधान लिहिताना वापरलेली टेबल खुर्ची, बाबासाहेब ज्या भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर दररोज नतमस्तक होत असत ती मूर्ती, त्यांना मिळालेला भारतरत्न पुरस्कार आणि सन्मानपत्र, बाबासाहेबांनी ज्या पलंगावर शेवटचा श्वास घेतला तो पलंग, त्यांच्या अस्थी, अशा कित्येक गोष्टी येथं पाहायला मिळतात. आणि याच संग्रहालयाची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सिम्बायोसिस संस्थेच्या संचालिका डॉक्टर संजीवनी मुजुमदार मॅडम. मॅडम नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आपण आलोय, हा एक आंबेडकरांचा एक स्टॅच्यू दिसतो, हा वेगळा आहे जरा, जो संगमरवरी याच्यात दिसतो, तर याविषयी काय सांगाल?
संग्रहालयाच्या उद्घाटनाच्या वेळी 26 नोव्हेंबर 1996 साली बाबासाहेबांचे अनुयायी भरत सिंग म्हणून जे उत्तर प्रदेशमधले होते, लखनौमधले, त्यांनी हा स्टॅच्यू प्रेझेंट म्हणून दिलेला आहे आणि तो पूर्णपणे संगमरवरी आहे.
संगमरवरी आहे.
त्याच्या खाली त्यांच्या अनेक डिग्र्या आहेत ज्या आपण इथं पाहू शकता, त्या आहेत.
आहे. संग्रहालयाचं मॅम आपण पाहतोय की बाहेरनंच जी एंट्री करतो आपण, तर हे संग्रहालयाचं ही जी वास्तू आहे याचं देखील एक वैशिष्ट्य आहे स्थापत्यशैलीच्या दृष्टीने. ही जी वास्तू असते याला एक डोम टाईप स्ट्रक्चर आपण म्हणू शकतो.
याचं कारण म्हणजे माईंची अशी इच्छा होती, बाबासाहेबांच्या पत्नी या माईसाहेब आंबेडकर यांनी ह्या सगळ्या वस्तू सिम्बायोसिस संस्थेला दिलेल्या आहेत आणि त्यांची इच्छा होती की हे बुद्ध शैलीमधलं असंच आपण स्तूपाच्या आकारातलं आपण हे करायला पाहिजे म्हणून.
स्थापत्य असावं. हं.
आणि त्यावेळेला धनंजय दातार म्हणून नुकतेच एक आर्किटेक्ट पासआउट झाले होते, त्यांनी मग त्याचं ते डिझायनिंग वगैरे केले.
हं. केले.
हा हे बाबासाहेबांचं डायनिंग टेबल आहे.
हं.
या डायनिंग टेबलचं जर पाहिलं त्याच्यावरची भांडी वगैरे तर तो डिनर सेट आहे.
हं.
आणि बाबासाहेब अनेक वर्ष परदेशात राहिलेले असल्यामुळं त्यांना अतिशय म्हणजे काटे चमचे, वेगवेगळ्या प्रकारचे डिनरची भांडी अशी त्यांना आवडत असे.
हं. हं.
आणि त्यावेळेला ते इथे एक तुम्ही हॉटप्लेट पण बघताय, तर वेगवेगळ्या प्रकारचे अंड्याचे प्रकार माईसाहेब स्वतः करत असत आणि ते त्यांना देत असत.
हं. हं.
त्याप्रमाणे इथे ज्या तुम्हाला खुर्च्या दिसत आहेत ह्या खुर्च्यांना चाकं आहेत.
हं. बरोबर.
कारण बाबासाहेबांची तब्येत बऱ्याच नंतर नंतर बरी नसायची, ब्लड प्रेशर वगैरे याचा त्रास होत होता.
हं. हं.
त्यावेळी त्यांना इकडून तिकडे खुर्ची हलवावी लागायची, एखादं पुस्तक घेताना किंवा जेवायला इकडे तिकडे हे करताना.
मूव्हमेंट इझिली व्हावी म्हणून. हं. हं.
त्या खुर्चीला चाकं असल्यामुळे त्यांना ते इझी व्हायचं, त्यामुळे त्या सगळ्या खुर्च्यांना खाली चाकं आहेत.
खाली चाकं दिसून येतात आपल्याला.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
हं.
डायनिंग टेबल हे पण ओरिजिनल आहे, त्या खुर्च्या पण ओरिजिनल आहेत.
हं.
ह्या इथं असलेल्या सगळ्या वस्तूंना बाबासाहेबांचा परिसस्पर्श झालेला आहे.
स्पर्श झालाय.
बाबासाहेबांचं व्हायोलिन बघितल्यानंतर तुम्हाला अतिशय आश्चर्य वाटेल की एवढ्या कामाच्या व्यापातून पण ते व्हायोलिन शिकत होते. आणि साठे बंधू म्हणून मुंबईचे दोघं भाऊ भाऊ होते, ते त्यांना व्हायोलिन शिकवायचे.
हं.
म्हणजे विरंगुळा म्हणून ते काही काही वेळेला व्हायोलिन पण वाजवत
हा एक बाबासाहेबांचा आपण एक अज्ञात पैलू म्हणू शकतो की बाबासाहेब व्हायोलिन देखील वाजवायचे.
म्हणू शकतो, व्हायोलिन वाजवत होते. या ठिकाणी या ज्या तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पेट्या मोठ्या मोठ्या दिसत आहेत, तर त्या पेट्यामध्ये पुस्तकं आणि कपडे, कारण बाबासाहेब परदेशला जायचे, अमेरिकेला गेले कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये, नंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला इंग्लंडला गेले, त्यावेळेला यातून ते सगळं घेऊन जात असेल त्यांचं सामान.
हं. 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 साहित्य. हं.
पण माई सांगायच्या की या पुस्तकं जास्त असायची, कपडे कमी असायचे त्यांचे.
हं.
त्यांना पुस्तकाची अतिशय आवड होती आणि त्यामुळे आमच्याकडे बाबासाहेबांची जवळजवळ 500 पुस्तकं जी त्यांनी वाचलेली आहेत अशी सगळी आमच्या संग्रहालयाला मिळालेली आहेत.
अच्छा. आवड होती. हो. या संग्रहालयात आहेत. आता या स्मारकातील, या संग्रहालयातील ही जी भगवान गौतम बुद्धांची आपण मूर्ती पाहतोय, ही नक्कीच एक वेगळी आहे. कारण की ही जी मूर्ती आहे, या मूर्तीचे जे डोळे आपण पाहतोय हे उघडे आहेत. मॅम, ही जी मूर्ती आहे, जी भगवान गौतम बुद्धांच्या ज्या इतर मूर्त्या आपण पाहतोय वेगवेगळ्या ठिकाणी शिल्पातल्या असतील, तर ती एक ध्यानस्थ अवस्थेतल्या मूर्त आपण मूर्ती पाहतो.
ध्यान असतं. पण बाबासाहेबांना उघड्या डोळ्यांचा बुद्ध अतिशय आवडत असत.
हां. हां, तर काय वैशिष्ट्य आहे या मूर्तीचं?
याचे डोळे उघडे आहेत म्हणजे बुद्धांनी ज्ञान प्रसार करावा आणि जगाकडे पाहतच म्हणजे त्यांनी सगळ्यांना संदेश देत त्यांनी फिरावं असं बाबासाहेबांना वाटायचं.
हं. हं. हं.
आणि बाबासाहेबांनी एक वेगळ्या प्रकारचा बुद्ध धर्माचा जो प्रसार केला तो नवयान म्हणून तो बुद्ध धर्म त्यांचा होता.
हं. हं. अच्छा.
आणि त्यात त्यांनी बऱ्याच सुधारणा केल्या बुद्ध धर्मामधल्या काही इतर गोष्टी असतील त्या त्यांना ज्या आवडत नव्हत्या त्या हे केले.
हं. हं.
त्याच्याच खाली आपल्याला हे अस्थिकलश पण दिसतोय आणि भारतरत्न पदक आहे.
अस्थिकलश दिसतो. हं.
शिवाय इथं त्यांना जो भारतरत्न पदक मिळाल्यानंतरचं सायटेशन आहे ते पण हे ओरिजिनल सायटेशन आहे, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे. ओके,
आणि भारतरत्न पदक 14 एप्रिलला आपण इथं लावतो नेहमी, पाहू शकता तुम्ही.
पाहू शकतो. म्हणजे प्रेक्षकांना हे सांगायचं की 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांना जो भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं ते पदक पाहण्या इथं या संग्रहालयात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो पण हो यावं, अवश्य यावं या वेळेला.
हे जे आपण पाहतोय आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका टेबल आणि खुर्चीवर बसलेले आहेत आणि लिहित आहेत. तर मॅम याविषयी काय सांगाल?
ही जी टेबल खुर्ची आहे ह्या टेबल खुर्चीवर बसूनच बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना, एवढी मोठी राज्यघटना लिहिली.
या टेबल खुर्चीवर बसून लिहिलेली.
आणि ही मागे जी पुस्तकं दिसत आहेत ती पण त्यांची पुस्तकं आहेत.
हम्म.
जवळजवळ 500 पुस्तकं आमच्याकडे आहेत. बाबासाहेबांनी वेगवेगळ्या देशांच्या घटनेचा अभ्यास करून जगातली सगळ्यात चांगली घटना आपली अशी समजली जाते भारताची राज्यघटना, तर ती इथं बसून त्यांनी लिहिली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती जेव्हा घटना तयार झाली आणि ती हँडओव्हर करायची होती त्यावेळेला प्रेसिडेंट राजेंद्र प्रसाद होते, त्यावेळेला ही खुर्ची मुद्दाम बनवून घेण्यात आली.
ठीक आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हम्म.
ती डबल फोमची खुर्ची आहे.
हम्म.
बाबासाहेबांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे लाकडी खुर्चीवर 2 तास ते बसू शकत नव्हते, म्हणून ही मुद्दाम त्यावेळेला त्यांच्यासाठी बनवली ती.
हम्म. अच्छा. त्या खुर्चीवर बसून संविधानाची प्रत.
बसून त्यांनी ती प्रत दिली. आणि इथं जे दिसतं आहे तुम्हाला फोटोमध्ये, ती बाबासाहेबांनी जे शेवटचं पुस्तक लिहिलं बुद्ध आणि धम्म, त्याची मॅन्युस्क्रिप्ट आहे ती.
वा, क्या बात है. हम्म. हम्म.
ही 74 पानं आमच्याकडे ती ओरिजिनल त्यांचं हँडरायटिंग आहे त्याच्यावरती.
अच्छा. हम्म.
ही सगळी पुस्तकं ओरिजिनल आहेत त्यांची, त्याच्यामध्ये मार्किंग वगैरे केलेलं आहे.
अच्छा. हम्म.
तर ही खूप रेअर गोष्ट आहे की बाबा जी राज्यघटनेबद्दल सगळेजण आता संविधान दिन साजरा आपण करतोय, तर ती संविधान ज्याच्यावर बसून त्यांनी लिहिली तीच गोष्ट सिम्बायोसिसच्या म्युझियममध्ये तुम्हाला बघायला मिळते.
बरोबर आहे. क्या बात आहे. म्हणजे भारत एक जगातील सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून ओळखला जातो आणि त्याच लोकशाहीचे जनक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं जातं.
बघून घ्या ही. बाबासाहेबांना पाहिलं जातं,
आणि जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली ती याच टेबल खुर्चीवर बसून लिहिली.
ते खुर्चीवर बसून लिहिलेली आहे.
हा एक बेड देखील दिसून येतोय किंवा हे घरगुती वापरातले कपडे आहेत.
हो, हा बेड आहे, जो पलंग आहे, त्याच्यावरती बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला.
ॲक्शन. अच्छा.
आणि ते जे पांघरूण, ते क्विल्ट, नंतर ही चादर आहे आणि हा लाकडी बेड, हा सगळा त्यांचा आहे. हे सगळं सामान 1982 साली दिल्लीचा तर त्यांचा 26 अलीपूर रोडचा जो फ्लॅट होता तिथून डायरेक्टली पुण्याला सिम्बायोसिसच्या माईसाहेबांनी सिम्बायोसिसच्या स्वाधीन केलेलं आहे.
माई साहेबांनी पाठवलं सिम्बॉयसिससाठी.
त्यावेळेला हे बघतो आपण, हा बेड बघतो, त्यांचे तिथं बूट बघतो, कपडे बघतो, त्यावेळेला बाबासाहेबच आपल्यातून इथून त्यांचं अस्तित्व इतकं जाणवतं, आणि वाटतं की खरंच बाबासाहेब इथं आहेत का, आणि त्यांचं नक्कीच अस्तित्व इथं आहे हे आम्हालाही खूप वेळेला जाणवतं आणि लोकांचे डोळे भरून येतात म्हणजे हा बेड बघितल्यानंतर विशेषतः.
भास होतो. भरून येतं. मला प्रेक्षकांना हेच सांगायचं की हा तोच बेड आहे की ज्या बेडवर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला शेवटचा श्वास घेतला. आता हे आपण पाहतो, हे फोटो अल्बम्स वगैरे आहेत बरेचसे आंबेडकरांचे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भेट दिलेले आहेत त्यांचे सगळे फोटो आहेत हे. अच्छा.
सिम्बायोसिसला येणाऱ्या ज्या ज्या प्रसिद्ध व्यक्ती असतील त्या सगळ्यांना मुजुमदार साहेबांचा हा हेच आहे नियम आहे की ते आंबेडकर म्युझियमला भेट देतातच.
अच्छा.
इतकं त्यांना बाबासाहेबांच्याबद्दल प्रेम आहे आणि त्यामुळे जवळ दलाई लामा पण आमच्या इथं आले होते, अचानकपणे आले, म्हणजे मी सहज रिक्वेस्ट केली जाऊन त्यांना आणि ते 2 तास आपल्या इथं होते, थांबले होते, म्युझियमला भेट दिली.
ते दलाई लामा देखील आले होते. थांबले होते, हे म्युझियमला भेट दिली.
अब्दुल कलामांनी आपल्या म्युझियमला भेट दिलेली आहे.
वा, क्या बात है, क्या बात है.
हो, आणि असे 200 फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत जे रेअर फोटोग्राफ्स आहेत, बाबासाहेबांच्या जन्मापासूनचे, जन्मतारखेपासून ते शेवटच्या ह्याच्यापर्यंतचे सगळे फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत, कलेक्ट केलेले आहेत आम्ही.
अच्छा. आपण कलेक्ट केलेले आहे. क्या बात है.
आणि ह्या म्युझियमची सगळी म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोनातून कॉन्झर्वेशनचे ट्रीटमेंट वगैरे देऊन त्याचं जतन व्यवस्थितपणे करून आम्ही करण्याची आम्ही काळजी घेत असतो.
हेच मला विचारायचं आहे आपल्याला की हे जे तुम्ही आता संग्रहालय चालवत आहात किंवा याची जी काळजी घेता, तर हे म्हणजे हे जतन करून ठेवणं हे देखील एक जिकरीचं काम म्हणू शकतो.
हो, मोठं जिकरीचं काम आहे. आमच्याकडे कॉन्झर्वेशन लॅब आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंवरती वेगवेगळे ट्रीटमेंट असतात, म्हणजे कॉटनच्या वेगळ्या, नंतर वुडनच्या वेगळ्या, अशा किंवा पेपर वर्क असेल त्याच्यावरच्या वेगळ्या.
हो, यासाठी काय काळजी घेता तुम्ही, कशी?
तर शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याचे लॅब आहे आमच्याकडं. त्या लॅबमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स वगैरे हे करून ते आम्ही ते त्याचं जतन आम्ही करतो.
ते करून त्याचं जतन आणि संवर्धन केलं जातं. तर मॅम, खरंच हे जे संग्रहालय तुम्ही याची माहिती दिली आणि तुमचा अमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक असे आभार.
Thank you.
या संग्रहालयाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या या वस्तूंचं अत्यंत प्रभावीपणे जतन आणि संवर्धन केलं जातं. या सगळ्या वस्तूंची इत्यंभूत माहिती लोकांना व्हावी यासाठी प्रत्येक वस्तूंसमोर QR code उपलब्ध करून देण्यात आले आहेत. इतकंच नव्हे तर AI होलोबॉक्स देखील येथे उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि याच संग्रहालयातील आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता की AI होलोबॉक्स आपल्याला दिसत आहे आणि या विषयीचीच माहिती सांगत आहे आपल्याला पृथ्वीराज. पृथ्वीराज, हे आपण पाहतोय AI होलोबॉक्स काय आहे नक्की हे आमच्या जरा प्रेक्षकांना सांग.
तर हे एक AI होलोबॉक्स आहे, जो आपल्याला संविधानबद्दल आणि त्यांच्या पर्सनल लाईफबद्दल एक शॉर्ट शब्दामध्ये आपल्याला ते आन्सर देतं. हे महाराष्ट्रातलं पहिलं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे महाराष्ट्रामध्ये ते नागपूरला आलं. असे 6 आहेत, त्यातले 3 दिल्लीमध्ये आणि एक ह्यांच्या जन्मभूमीमध्ये आहे.
म्हणजे देशभरात असे 6 होलोबॉक्स आहेत.
6 आहेत फक्त. हा, त्यातले पहिला हा आहे, म्हणजे महाराष्ट्रामधला.
पहिला हा आहे.
आणि 3 दिल्लीमध्ये आहेत आणि एक ह्यांच्या जन्मभूमीमध्ये आहे. तर ह्याचं असं आहे की जर तुम्ही ह्यांना काही पण क्वेश्चन विचारले त्यांच्या रिलेटेड फक्त, म्हणजे संविधानबद्दल हा आणि पर्सनल लाईफ, एज्युकेशन आणि लहानपणाबद्दल, तर ते तुम्हाला आन्सर देऊ शकतात ते.
संविधानाविषयी,
जसं की आपण जर त्यांना आता विचारलं आपका नाम क्या है, तर तिथं इथं बारक्या स्क्रीनमध्ये त्यांचं क्वेश्चन येतं.
हे पाहतोय आपण, ते थिंकिंग चालू आहे.
हा, थिंकिंग चालू आहे.
मैं भीमराव अंबेडकर हूँ।
तर जे हे थिंक करताना ते त्यांच्या डायरेक्ट सर्व्हरला मॅच होतं. सर्व्हर आहे ह्याचा दिल्लीमध्ये, म्हणजे हे आपल्याला दिल्लीतनं कनेक्ट झालेलं आहे. हा जे थिंक करतं, आपण काही पण क्वेश्चन विचारला तो पहिला दिल्लीच्या सर्व्हरला जातो, मॅच करतो, त्यानंतर त्यांचा आन्सर आपल्याला भेटतं.
तिथनं माहिती कलेक्ट केली जाते आणि इथं दिली जाते.
हा, म्हणजे आपण जे क्वेश्चन विचारेल त्यांच्या जे सर्व्हरच्या लिस्टमध्ये आहेत क्वेश्चन ते कॅच करतं पहिलं रिलेटेड शब्द, त्यानंतर आपल्याला ते एका मिली सेकंदामध्ये आपल्याला ते आन्सर माघार देतं. असा हा होलोबॉक्स आहे आपल्याकडे.
मी आता काही प्रश्न विचारणार आहे या AI होलोबॉक्सला, बघूयात. भारत का संविधान क्या होता है?
भारत का संविधान सर्वोच्च कानूनी दस्तावेज है जो सरकारी संस्थाओं के राजनीतिक सिद्धांतों, प्रक्रियाओं, शक्तियों और कर्तव्यों की रूपरेखा को रेखांकित करता है। यह नागरिकों के मौलिक अधिकारों, नीति निर्देशक सिद्धांतों और मौलिक कर्तव्यों को निर्धारित करता है तथा न्याय, स्वतंत्रता, समानता और बंधुत्व सुनिश्चित करता है।
आर्टिकल 370 क्या है?
अनुच्छेद 370 जम्मू और कश्मीर को विशेष स्वायत्तता प्रदान करता था, जिस पर भारतीय संवैधानिक प्रावधान सीमित रूप से लागू होते थे। अगस्त 2019 में राष्ट्रपति के आदेश द्वारा अनुच्छेद 370 को संशोधित किया गया, जिससे जम्मू कश्मीर का विशेष दर्जा समाप्त हो गया और संविधान के सभी प्रावधान बिना किसी अपवाद के राज्य पर लागू हो गए।
आपण पाहू शकतो हा AI होलोबॉक्स. तर या AI होलोबॉक्सच्या माध्यमातून तुम्हाला जे काही प्रश्न असतील, मग ते संविधानाविषयी असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयीची, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं हा AI होलोबॉक्स आपल्याला देतोय.
बाबासाहेबांचा हा वारसा येणाऱ्या पिढ्यांना ज्ञात व्हावा, त्यापासून प्रेरणा घेता यावी म्हणून हे संग्रहालय निश्चितच एक मोलाची भूमिका बजावत आहे. केवळ भारतातीलच नव्हे तर विदेशातील पर्यटक देखील या प्रेरणाभूमीला भेट देत आहेत, त्यापासून प्रेरणा घेत आहेत.
माझं नाव मयूर मेश्राम आहे. ॲक्च्युली मला पुण्यामध्ये आल्यानंतर इथल्या काही फेमस प्लेसेसमध्ये बघायचं होतं, त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्युझियम म्हणून मला मिळालं तिथं नाव आणि ते मला माझ्या लहान भावाने सजेस्ट केलेलं. त्यामुळे मी इथे जस्ट बघायला आलो होतो की ॲक्च्युली आहे का इथे.
आणि जेव्हा मी इथं आलोय तेव्हा मला असं कळालं की खूप सारं इथं साहित्य पडलेलं आहे जे मला ॲक्च्युली बघायला पाहिजे. आणि मी तिथनं स्टार्टिंगपासून जेव्हा आलोय तेव्हापासून आतापर्यंत बघतोय, मला पाऊण तास झालेला आहे, बट हे संपायचं नाव नाही घेत आहे. इतकं छान वाटत आहे मला. आणि त्यांचं लहानपणीपासनं ते पूर्ण जीवनचरित्र इथं याच्यामध्ये नोंदणी झालेली आहे याच्यात.
हॅलो, मी श्राव्या गोरघाटे, MIT ADTची स्टुडंट आहे. आम्ही ॲक्च्युली या म्युझियममध्ये एक डॉक्युमेंटरी शूट करायला आलो आहोत. आम्हाला कॉलेजकडून असाइनमेंट भेटली आहे, तर त्यासाठी आम्ही पण डॉक्युमेंटरी शूट करायला आलो. पहिल्यांदाच आलो आहे म्युझियममध्ये. खूप छान म्युझियम आहे. इकडे खूप साऱ्या वस्तू आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप सारी इन्फॉर्मेशन पण आहे. QR code दिलेले आहेत त्यांनी सगळ्यांसाठी एक्सप्लेनेशनसाठी आणि बुक्स पण आहेत सेल्सला, सो तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन वगैरे घेऊ शकता. So
Hi, my name is Stephanie and I'm from Brazil. And my first time here in this museum, and I think very interesting. Thank you. <laughs>
बाबासाहेबांचा हा अमूल्य ठेवा, त्यांचे विचार यांपासून प्रेरणा घेऊन या मातीतून अगणित सूर्य निर्माण होवोत हीच सदिच्छा. जय भीम, जय भीम दलितांच्या नाथा, माणुसकीच्या देवा तू अमुचा त्राता, रूढीची राक्षसीन घालत असे धाक, तूच दिली दलितांना लढण्याची हाक, समतेच्या धर्माचा तू नव उद्गाता. जय भीम.